कांदा दराच्या वाढीसंदर्भात लासलगाव येथे पार पडली महत्त्वपूर्ण बैठक. भाववाढीसाठी राज्य व केंद्र सरकारकडे तातडीच्या उपाययोजनांची जोरदार मागणी. दिनांक 28 जुलै रोजी दुपारी 2 वाजता लासलगाव कांदा बाजार समितीच्या प्रांगणात महाराष्ट्र कांदा उत्पादक शेतकरी संघटनेची महत्त्वपूर्ण बैठक संघटनेचे संस्थापक तथा अध्यक्ष भारत दिघोळे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या बैठकीत सध्या कांद्याच्या बाजारभावात दिसून येणारी घसरण, उत्पादन खर्चापेक्षा मिळणारा अत्यल्प दर, शेतकऱ्यांचे होणारे आर्थिक नुकसान आणि शासनाची उदासीनता या मुद्द्यांवर सखोल चर्चा झाली. शेतकऱ्यांच्या प्रतिनिधींनी परिस्थितीचे गांभीर्य अधोरेखित करीत तातडीच्या उपाययोजनांची मागणी केली. बैठकीत पारित करण्यात आलेले महत्त्वाचे ठराव पुढीलप्रमाणे. केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी न करण्याचे कायमस्वरूपी धोरण तयार करावे. हे धोरण पुढील 20 वर्षासाठी ठेवावे. कांद्याच्या किमान आधारभूत किमतीची घोषणा करण्यात यावी, जी उत्पादन खर्च अधिक नफा या तत्वावर आधारित किमान 3000 रुपये प्रति क्विंटल इतकी असावी. राज्य सरकारने कांद्याची हमी दराने तात्काळ खरेदी सुरू करावी, तसेच त्यासाठी स्वतंत्र निधीची महामंडळाची स्थापना करावी. महाराष्ट्र सरकारने मागील काही महिन्यामध्ये कमी दरात कांदा विक्री झालेल्या शेतकऱ्यांना प्रति क्विंटल किमान 1000 रुपयाचे अनुदान द्यावे. महाराष्ट्रातील प्रमुख कांदा उत्पादक जिल्ह्यांमध्ये राज्य सरकारने केंद्र सरकारच्या मदतीने कांदा प्रक्रिया उद्योगाची स्थापना करावी. वाहतूक दर आणि इंधन दरावर सवलत देऊन कांद्याचा पुरवठा सुलभ करावा आणि कांदा निर्यातीवर 10% अनुदान द्यावे. केंद्र सरकारच्या बबल स्टॉक योजनेतील कांदा खरेदी करताना संपूर्ण कांदा हा बाजार समित्यांमधून किमान प्रति क्विंटल 3000 रुपये दराने खरेदी करावा, अन्यथा सरकारने नाफेड NCCFची कांदा खरेदी कायमस्वरूपी बंद करावी. या ठरावाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या भावना केंद्र व राज्य सरकारपर्यंत पोहोचवण्यात आल्या असून शासनाने तातडीने कृती आराखडा जाहीर न केल्यास राज्यव्यापी आंदोलन करण्याचा इशारा संघटनेने दिला आहे. यावेळी संघटनेचे अध्यक्ष संस्थापक भारत दिघोळे यांनी सांगितले की, शेतकरी वर्षभर दिवस रात्र मेहनत करतो, पण बाजारात कांद्यास मिळणारा दर हा त्याच्या मेहनतीचा अपमान आहे. सरकारने आता तरी जागे होऊन ठोस निर्णय घ्यावेत, अन्यथा शेतकरी संघर्षाशिवाय पर्याय ठरणार नाही. यावेळी भारत दिघोळे, जयदीप भदाने, विलास रोंदळ, भगवान जाधव, विलास खटके, वसंतराव देशमुख, सोमनाथ मगर, केदारनाथ नवले, हर्षल गंगाधर शिंदे, अनिल भामरे, नामदेव माने, विजय भोरकडे, अरुण चव्हाण, दिनकर आयर, योगेश पगार, नितीन खैरनार इत्यादी राज्य व जिल्हास्तरीय पदाधिकारी, विविध भागातून आलेले शेतकरी प्रतिनिधी, बाजार समितीचे अध्यक्ष उपस्थित होते. 24x7 news रिपोर्टसाठी प्रतिनिधी भागवत झालटे.